नमस्कार मित्रांनो, civic dairy and farming आपलं स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो.
बरं, आत्ता सध्या आपल्याकडे किती गायी आहेत
आता एक पाच सहा गाय आहेत त्या, एक दुधावाल्या पण दोन आहेत त्या आणि एक पाच गाय आहेत
आणि ह्यावेळी आता रेट काय चालल्यात आहे मार्केटमध्ये आणि आपले?
त्या. रेट कसा आहे माहिती आहे का तुम्हाला? ऐंशी हजारापासून गाय आहे आत्ता बी.
हां,
दुधाल्यावर नव्वद हजारला आत्ता मी अठ्ठावीस लिटर दूध काढून गाय विकलेलं. अं, म्हणजे गायच्या क्वालिटीवरती गायचा रेट असतो. मी वारंवार तेच सांगत असतोय की आता नव्वद हजार रुपयाला तुमच्याच मित्राला गाय दिलेलं, अठ्ठावीस लिटर करेक्ट काढून सकाळी पंधरा सकाळी तेरा असं म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस लिटर दूध काढून गाय त्याला पण नव्वद हजार रुपयाला दिले. मग तशी पण गाय आणि अशी पण गाय. आता गायची क्वालिटी कशी पाहिजे त्याच्यामध्ये ठरवलं जातं.
हे दिसायला
मी सांगतो ना, ब्रीड, ब्युटी, कॅरेक्टर सगळं ह्याच्यात बसलं पाहिजे. ठीक आहे. आता कसली गोंडस गाय आहे दिसायला, दुसऱ्या हाताची गाय, दाताला शिल्लक असणार गाय किंवा काय, तर तिला साहजिक आहे तुम्हाला थोडंफार पैसे जास्त द्यायला लागणार. आणि त्या काय होतं आपल्या नॉर्मली काय होतं, आपल्या इथल्या काय आपण घेत नाही आणि आपण घेतो बँगलोरची गाय.
आणि आत-
आता बँगलोरची गाय म्हटलं की मुळातच आता आम्ही काय गाडीत आणतो सहा ते सात गाई, आठवी गाय बी टाकत नाही. त्यामुळे काय होतं, भाडं जरा जास्त पडतं. कारण काय होतं, आम्ही जास्त प्रेफर काय करतो की कम्फर्टमध्ये काय आलं पाहिजे, म्हणजे एखाद्या काही पैसे कमी जास्त राहू, पण काय कम्फर्टमध्ये सात गाय आले तर भाडं सात आठ हजार रुपये लागते, पण दोन तीन हजार रुपये इथं खाते आहे, ऑलमोस्ट दहा हजार ती एक्स्ट्रा पडतात. म्हणजे मार्केटपेक्षा दहा हजार ती गाड्या गाडी भाड्याचं पडतात ते. त्यामुळे कदाचित दहा पाच हजार तरी तिकडे तिकडे होत असेल लोकलपेक्षा.
आणि लोकांचं म्हणणं पण आहे की बँगलोरला गाय लय स्वस्त असतात.
आता ज्यांनी जाऊन आलं त्यांना काय आले स्वस्तात मागायचे. मी म्हणतो इथल्या पैसे जर भेटलं तिथंच घ्या, कशाला ते घ्यायची गरज आहे. स्वस्त मागचा विषय नाही पण
बरं, असू दे, पण ह्या गाईचं
हा ठीक आहे.
ही गाय
आता एक सौदा झाला हिचा, हिचा काय व्यापार ओपन करत नाही मी. एक वाय झेड किमतीला झाला, पण दीड लाखाच्या सौदा झाला.
दीड लाखाच्या आत.
सॉरी, हा दीड लाखाच्या आजूबाजू, दीड लाखाच्या आजूबाजू सौदा झालाय. फर्स्ट टाइमचाच बत्तीस लिटरचा रेकॉर्ड आहे घ्यायचं. फार्मचे काय आहे, अजून एक महिनाभर टायमिंग आहे घ्यायला. मी सगळं बघ आता इथे आपण काय बघतोय माहिती आहे का, आता हे गायाचे गव्हण बघा, हे किती कमी आहे. जेवढं ब्रीड असेल ना, आणि ब्रीड असणाऱ्याची खासियत मला उचलून चालतात किंवा काय गायला गव्हण कमी असणार, बॉडी लाईन आहे ना, ही स्ट्रेट लाईन असणं लय गरजेचं आहे. ही जी बॉडी लाईन दिसते ना, ही ही स्ट्रेट लाईन असणं खूप गरजेचं आहे, खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. बघा ही कासं झोना नाही काय नाही, जिथलं इथं कॉम्पॅक्ट ऑर्डर ह्या ह्याची खासियत नाही. कासवरती ऑर्डरवरती वेंज बघा, इकडून बघा, नुसतं म्हणायचं नाही, वेंज वगैरे आहे म्हणजे जी पाहिजे ती आहे. आपण काय म्हणत नाही गेलं चाळीस बीस वाले, सरासरी तीस बत्तीस लिटर दूध देणार काय. आता व्यवहाराला बसेल तर हे आपले दुसरी गाय, हे पण दुसऱ्या हाताचीच गाय आहे. फर्स्ट टाइम तिथं अठ्ठावीस तीस लिटरचा रेकॉर्ड आहे तिथं. आता ही सेकंड टाइमला खाली होती. आता कोणाची अपेक्षा कसं काय होतं, बँगलोरची काय घ्यायची म्हणलं पर्टिक्युलर बँगलोरची तर पाच दहा हजार तर जास्त लागणार आजच्या मार्केटनुसार.
आता लोकलच्या मार्केटला गेला गेलं तर तीस लिटर वाली गाय आपलं कोण देत नाही स्वस्त. चुकून एखादी भेटली तर भेटते, तो पण शेतकरी अडचणीत असला तर, नाही तर कोण देत नाही चांगली गाय, तुम्हाला माहिती आहे.
आणि लोकलच्या गायचा प्रॉब्लेम काय हो, तीस लिटर दिल पण किती दिवस?
हां, म्हणजे प्रोडक्टिव्ह लागणार ना त्यांना तेवढी. म्हणजे काय होतं आता आता आपण सेकंड जनरेशन आतापर्यंत आलोय, तुम्ही सेकंड जनरेशन गेला, थर्ड जनरेशन गेला, पण म्हणून तुम्हाला प्रोडक्टिव्ह लाईफ भेटली. आता माणसाने ज्यांनी ब्रीडवर काम केलं नाही त्यांना साहजिक काय राहावं पाहिजे, तेवढा काय दूध नाही देऊ शकत त्यांच्या.
नाही, तोच प्रॉब्लेम आहे. आपल्या गाया दूध देत नाहीत असे नाहीत, पण जास्त काळ देत नाही त्या.
आता समजा आपण ही गाय, आता ही गाय सहा सात हजार लिटर दूध करते समजून चला, तर लोकलचे गाय तीन साडेतीन हजारला हाफ होते. त्यामुळे काय होतंय, माणसाला परवडत नाही. किती फरक असतो माहिती आहे का, दहा ते पंधरा ते वीस हजार रुपये, ह्याच्यापेक्षा काय जास्त फरक नसतोय. फक्त आता कोणाला काय आहे, आता असं माणसाला वाटतं की लाख रुपयाला असले गाय भेटावं, शंभर टक्के लाख रुपयाला आपण कधी गाय देऊ शकतो. गाय इथं जाऊ बँगलोरमध्ये पंच्याऐंशी हजार रुपयाला गाय भेटेल तेव्हा पंच्याऐंशी दहा पंच्याण्णव पाच जरी भेटलं तरी लाख रुपयाला गाय. पण ती पंच्याऐंशी हजार रुपयाला भेटणं शक्य आहे का?
नाही.
नाही भेटू शकत, कधीच नाही भेटू शकत.
आता बाकीच्यांना माहित नाही, मी जाऊन आलोय, तिथल्या किमती काय सांगते आणि कशा सांगते ते.
थोडं थोडक्यात तुम्हाला सांगतो, ही समजा थोडक्यात गाय ही जरी हीच गाय समजा आपण जर तिथं जागे आता ही स्वतः माझीच खरेदी समजा एक लाख पंचवीस हजाराच्या दरम्यान आमच्या खरेदी आहे, एक पंचवीसची गाय पडते, एक पस्तीसला गाय विकणार कुठं आपण ही. तर ते म्हणजे तुम्हाला तीस लिटरची पुढची गाय पाहिजे. आपल्या अपेक्षा बारीक नाहीत ना, आपण वीस आणि पंचवीस लिटर गाय मागून झाली त्यांना, तीस लिटर पस्तीस लिटर चाळीस लिटर, माणसं सहज म्हणते चाळीस लिटर वाली गाय द्या.
अपग्रेड झालंच पाहिजे की.
सांगतोय मग ते सांगतोय की तुम्हाला पाच हजार रुपये इकडे तिकडे कॉम्प्रोमाइज करायला लागणार. आणि ज्याला असं वाटतं की पाच दहा हजार रुपये इथं काही मागते तर बँगलोरचे आपले सर्व तिकीट काढून तारे तिथं रेट चेक करणं, तिथं वाटलं तिथं घेणं, त्याचा काय विषय नाही. पण काय चांगलं आहे, आपण काय करतोय, पण नुसतं काही विकून नाही, गायची जावा तर घ्या, त्याला डाएट प्लॅन द्या, सगळं फीड द्या, आजार पडते का काय, गोळ्या द्या. गायला दुधावरनं गायची डिलिव्हरी होऊन दुधावर जास्त फरक माणसाला सपोर्ट करावा लागतो.
आणि हल्ली तर तुम्ही अशा गोष्टी प्रोव्हाइड करताय ज्या गोष्टी मिळवणं पण शेतकऱ्याला बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या ज्यांना गरज आहे त्यांनी फोन करून
मार्केटमध्ये नाही, तुम्ही बघितलं आता काय काय दिलं मी माणसांना. या कॅमेरा ह्या ऑफ कॅमेराच्या गोष्टी आहेत त्या तर माणसांना बघायची नाही, म्हणजे जी कसे बसणार आपण देतोय ती कोण देऊ शकत नाही, समजून घ्या.
संबंधच नाही.
आता आता हे ब्लॅक डायमंड आहे बघा, हे चाळीस लिटर दुधाची गाय, खालनं बघसाल तर सगळं जायचं टोटल.
बरं, हे शिराबिरांचा राडा आहे,
हम्म तो कसं आपण म्हणतो रफ अँड टफ, दूध बी फॅट बी मेंटेनन्स बी नाही, काहीच नाही.
ते आमच्या भाषेत कळकट मळकट कामाला बळकट.
तसली गाय. आता ऑर्डरच्या वेळेस बिन्स बघा, खाल्लं सगळं झालं. आता हा जर आपल्याला कधी काही हिशोबात आली तर आपण देऊ शकतोय. आता चाळीस पंचेचाळीस लिटरच्या मनाने हिची किंमत दोन लाखाला प्लस पाहिजे, पण नाही आपल्याला आली हिशोबात आपण देऊन टाकलं ना एक टेंटेटिव्ह हिशोब. आता कसं होतं ऑन रेकॉर्डचे काय आहे ते की पाच ते चाळीस लिटर चालले बरोबर. आता ही गाय मग सरासरी तुम्हाला सांगतो इक्वल किंमत सव्वा लाख ते दीड लाखाच्या मधल्या काय आहे ते दोन गाय जास्त आहेत त्या फक्त यातल्या, एक आहे एक ती एक पलीकडची. आता बाकी ऑलमोस्ट सव्वा ते दीड लाखाच्या गाय. आता हे फर्स्ट टाइमचं बत्तीस लिटर दूध आहे हिचं, सेकंड टाइमला खाली होती काय. याची क्वालिटी बघा कशी, बॉडी लाईन बघा, नुसतं काय बघू नका, सगळ्या गोष्टी जिथले आहेत आपल्या गायांच्या.
हा, आपल्याकडे ब्रिडिंगमध्ये अजून कनाटा पडत्यात आहे.
फेस फेस क्वालिटी बघा, ऑर्डरच्या ऑर्डरवरती शराबीर बघा हे किती अशा टाईपच्या माणसांना जर गाय नाही दिला आपण किंवा अशा टाईपच्या माणसाला गाय आणला तर दूध धंद्यात माणूस टिकू शकत नाही. आता आमचं तीन गायांचं दूध जाते चाळीस चाळीस पंचेचाळीस पन्नास लिटर एक टायमिंगला, तर तुम्ही जास्त गाय घेऊन काय करताय समजत नाही. आता राहिलो विषय येतो सारखा सरासरी किमतीवरती, गायची किंमत कशी किंवा काय आहे. तर बँगलोरचं मुळात भाडं जास्त लागतं, त्यामुळे पाच दहा हजाराचा फरक हा शंभर टक्के पडणार. आणि ज्याला पाच दहा हजाराचा फरक वाचवायचे त्याने बँगलोरची गाय घेऊ नका, आपलं सरळ बाजारात गाय घ्या. आणि ज्याला खरोखर ब्रँडेड गाय पाहिजे त्याने शंभर टक्के या. नुसतं गाय विकून चालत नाही हो, मागं शंभर लपडे आहेत. एक जणाला गाय दिली मी नुसतं कोल्हापुरात गाय दिली तर त्याला रोज फोन येतात, असं तसं असं तसं. माणसाला सगळ्या समजून सांगायला लागतात. गाय आजारी पडल्यानंतर काय द्यायला लागतं आजार. आणि त्या विषय काय होता, आपल्याकडचे गाय झालं म्हणजे त्याच्या घरचा बी धागा आहे कव्हर होणं, सगळी बेसिक माहिती भेटते ना त्याला. गाय आजारी पडल्यावर काय होतं, गाय ही केल्यावर काय होतं, ती केल्यावर काय होतं, त्यामुळे माणूस पण पुढचा तयार होत राहतो. गाय यांचा फायदा आहे. आता
म्हणजे एक आता सध्या हे म्हणजे प्रश्न असा की तुम्हाला खरोखर फक्त आपल्याला आपल्याकडनं काही घेतलेलीच माणसं फोन करून विचारतात का सगळीच?
काय आपल्याकडून घेतली कवी बाकीचे जास्त विचारते मी. फक्त काय आपण सांगतोय बाबा ठीक आहे चला खूप टाइम तुम्ही काय आणलाय,
पण असं नाही ना की त्यांचा त्रास आहे त्यांना हाडतोड उत्तर, तुम्ही सगळ्यांना मदत करताय का कसं?
मला जेवढं शक्य आहे तेवढं सांगायला मी करतोय. कारण कसं होतं, मलाच वाटणार ना माझ्याकडून काही घ्यावी, साहजिक आहे, कोणाला वाटणार नाही. फक्त विषय काय आहे की जरी कोणाला जर एखाद्याकडे जर समजा काही एखादी परिस्थिती नसेल आणि एखाद्याला एखाद्याकडे स्वस्त काय भेटली त्याला बाबा डायरेक्ट फिडिंग पाहिजे तर आम्ही त्याला देतोय, शंभर टक्के देतोय. बाबा काय दहा हजार वेळा करतो, कोणी मी सांगा नाही केली म्हणून.
म्हणजे मदत तर करताय.
फक्त प्रॉब्लेम काय आहे की तुम्हाला ती गाय घेणं आणि ती दुधावर आणणं. आता तुम्हाला सांगतो, ही गाय मागच्या वर्षी दिल्लीत त्रेचाळीस लिटर दूध होतं गेलं बघा, आम्ही स्वतः बघितलेलं आहे. ऐका तुम्हाला ही स्टोरी सांगतो. ही गाय आली माझ्याकडे एक महिन्या पाठीमागं, एक महिन्या पाठीमागं आली, यांचा तांबडा कलर होता पूर्ण पूर्ण तांबडा. आता कशी दिसते तुम्हाला, झेड ब्लॅक झाली गाय, पूर्ण तांबडा कलर होता, म्हणजे वर्स्ट कंडिशन एकदम बाद झाली गाय. त्याला म्हणलं ठीक आहे, माझ्या हातात फक्त एक महिनाभर अगोदर दे, जी मला काय कळतंय ती त्याला ही ज्या डेमो घेतला. आज गायचा कलर पूर्ण ब्लॅक झाला, म्हणजे काय यात रक्त वाढलं किंवा काय झालं, सगळं सगळं भरून निघलं.
मिनरल डेफिशियन्सी भरून निघाली
आज ती गाय पंचेचाळीस लिटर दूध द्यायला रेडी आहे. मी ओपन सांगतो, जर चाळीस लिटरच्या आत जर गाय दिलं ना तर मी लाख रुपयाला गाय दिली. चाळीस रुपये चाळीस लिटरच्या आत जर दूध दिलं तर अशी मोकळी सोडून देईन गाय. चाळीस लिटर सांगतो गाय त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस लिटर दूध काढणार मग काढणारच शंभर टक्के. कारण की आता बरं आमचं जे अनुभव आहे ना, गायचा चौक पिट्टा बघाल ना तुम्ही देवान मला जबरदस्त जबरदस्त म्हणजे. आणि ऑर्डर म्हणता ना तुम्ही हो का, तेवढं पोका बिका आहे ना, कुठं फायब्रोसिस नाही, कुठं काय नाही, ऑर्डरच्या क्लॅप वगैरे त्याचं डिपॉल बिपॉल बघताल ना, गाय म्हणजे बेस्ट क्वालिटी. फक्त माणसाला काय सांगतोय, ही गाय अशी होती नाही का, ह्याचं कमसे कम दीडशे किलो वेट गेन केला असेल आम्ही आणल्यापासून. गाय अशी सडपातळ होती तर गाय बनती कशी, ती गाय बनवायला आपण मदत करतो माणसाला की बाबा तुम्ही ही घाला ती घाला, शक्यच नाही हो.
आणि बनली नाही तर दूध नाही.
मला सांगा, मी काय सांगतोय, वारंवार सांगितलं की तुम्ही सरासरी दोन महिने गायला ड्राय टायमिंग द्या. तुम्ही अपेक्षा ठेवताय की तीन दोनशे ऐंशी दिवस दूध काढायचे तिथं, आणि आपण ऐंशी दिवस खोराक घालू शकत नाही.
एक विषय आहे ना, जर दोनशे ऐंशी दिवस जर आपल्याला दूध काढायचं तर ऐंशी दिवस तिनं खुराक खाल्ला पाहिजे शंभर टक्के. काय मग तेच की माझं म्हणणं तेच आहे की तुम्ही गाय घ्या, शंभर टक्के गाय घ्या, रेट कमी जास्त असतो, कोण कमी देते कोण जास्त देते.
साहजिकच आहे.
आता काय ही गाय तर मी तुराव परत दीड लाखाच्या दरम्यान किती रुपये लिखले तुम्हाला सांगायला गेलं तर माणसं म्हणणार ही गाय शिकत नाही भेटू शकत, ह्या एवढ्या किमती लिखली गाय, पण आपल्याला जेवढं पॉसिबल होतं तेवढं देतोयच. आता राहिली ही गाय, ही गाय एक पस्तीसला देतोय आपण, पस्तीस लिटरवाली, अजून कोण द्यायचा आणून ही ही गाय कुठनं आणून द्यायची आपण, आणायचं कुठनं का तयार होते तर भेटायचं आपल्याला तिथे एक पंचवीसला
नाही, हे तर तयार होतात पण त्या क्वालिटीला तयार करत नाही ती माणसं.
नाही ना, शक्य नाही राव. बरं ही वडीवडी आला, ही स्किन आला, ही शायनिंग आला, खूप प्रयत्न लागतात खूप. तुम्हाला सांगतो ह्या गायला आम्ही दोन महिन्यात एक महिन्यात जवळपास रोजचा माझा खर्च ह्याला सातशे पंचवीस रुपये गाय तयार करायला, सातशे पंचवीस रुपये पंधरा हजारच खाल्ले तेव्हा गायला ही बडवीड आली. माणसं काय करतात, खाय घालत नाही, ज्यांना खाय घालत नाही त्यांना मोठ्या गायची दुधाची अपेक्षा कधी करू नये.
नाही, माणसांना खाय घालायचं म्हणजे काय माहितीये का, सकाळ संध्याकाळ चारा टाकला, थोडीशी पेंट टाकली, विषय संपला.
अहो, चारा कन्सिडरच नाही करायला तुम्ही. चारा कन्सिडर कसा करताय की जे मेजर ज्या गोष्टी लागतात, समजा आता तुम्हाला बेस्ट टॉप सगळं सांगतो तुम्ही, रक्त वाढाय काय लागतंय बाबा, थ्री डी असेल, वायजेस्ट असेल, मिकोडेक्स असेल किंवा काय what ever तुम्हाला जी काही कॉम्पिटिशनला तयार किंवा चांगल्या गाई भविष्यासाठी तुम्हाला जर काही प्रिपेअर, तुम्हाला जर चांगल्या भविष्यासाठी जर काही प्रिपेअर करायचे असेल तर तुम्हाला त्याची काळजी घेणं निश्चित आहे शंभर टक्के.
किंवा घरी दूध काढण्यासाठी चांगली गाय,
काळजी घेणं म्हणजे काय आहे किंवा फॉस्फर डिफिशियन्सी आहे का, तर तिला फॉस्फरस चालू करणं, कुठं काय बाबा प्रॉब्लेम आहे का, म्हणजे रक्त कमी आहे किंवा गाई पातळ झाली आहे, गायला बॉडी वेट चढत नाही, बीसीएस डाऊन झाला आहे, तर बीसीएस डाऊन झाला तर बायपास वापरा, शेंगदाणा पेंड वापरा, कुठं अजून बरंच काय डिफिशियन्सी असेल तर फक्त तुम्हाला ती कळायला पाहिजे काय आहे ते. आणि जे आपल्याला कळते ते माणसाला मी सांगतो की बाबा हे करा ते करा, ह्याच्यापेक्षा आपण तरी जास्त काय सांगणार आहे. एक्स वाय झेड कोणाचा बी किती प्रॉब्लेम असतो मला जिथपर्यंत कळते तिथपर्यंत मी सहकार्य केलंय, अगदी दूध काढून देण्यापासून. आता राहिला विषय सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस लिटरवाली, आता लाईव्ह तो लाईव्ह व्हिडिओ टाका, आपण टाकत नाही खरं टाकलं पाहिजे. अठ्ठावीस एकोणतीस लिटरवाली गाय आपण नव्वद हजार रुपये विकली, आली होती म्हणून विकली नाही, कुठनं देणार आपण?
साहजिकच आहे की.
हा जी काही येईल ती शंभर टक्के देणार आपण, पण जी नाही आली तर कुठनं देऊ शकतोय. आणि राहिला विषय किमती तुम्हाला सांगतो सव्वा लाख ते दीड लाखाच्या दरम्यान रेट आहेत, पण गाय सगळ्या तीस प्लसच्या आहेत, त्या अलीकडचे नाही.
आणि मित्रांनो, तुम्हाला काही विचारायचं असेल विकासला तर बिनधास्त कमेंट करा.
आणि मी कॅटेगरी वाईज गाय ऐका की मी कॅटेगरी गाय विकतोय वाईज विकतोय, तुम्ही समजून घ्या. आता जे दहा ते पंधरा लिटरमध्ये जे मार्केटमध्ये चाललंय, बाजारात गाय भेटते किंवा काय ते सत्तर ऐंशी हजार रुपयाला साठ हजारापासून गाय घेते, शंभर टक्के मला तसली गाय मागा तुम्हाला साठ हजारला मी अवेलेबल करून देतो, पण तिची अपेक्षा तेवढीच राहील. सरासरी आता वीस ते पंचवीसच्या मध्ये म्हणतोय तर आपण लाख ते सव्वा लाखाच्या मध्ये गाय आणून देतोय, म्हणजे लाखापासून सव्वा लाखाच्या मध्ये तुम्हाला भेटणार आहे का? तेवढाच किमतीला भेटणार ना. आपण ब्रॅकेट कुठे चेंज केले आणि सव्वा लाख ते दीड लाखाच्या मध्ये आपण तीस प्लसची गाय विकतो, आणि जी चाळीस पस्तीस प्लस ज्या म्हणतोय ना, मग ते दीड लाखाला क्रॉस होते.
म्हणजे थोडक्यात माणसांच्या अपेक्षा वाढल्या, ज्या आपण पहिल्या सुरुवातीला पंचवीसच्या आतल्या आणत होता त्या आता सगळ्या पंचवीस.
हा आता माणसाला काय वाटतंय की बाबा मार्केट रेट डाऊन झाला, मार्केट रेट डाऊन झाला, मार्केट रेट डाऊन झाला शंभर टक्के निश्चित खरं आहे, पण असं नाही की दोन लाख रुपयाची काही दीड लाखाला भेटायला लागली, दीड लाखाची काही लाखाला, दहा वीस हजारचा मार्केटचा फरक आहे शंभर टक्के आहे यार, आपण ते दाखवतोय मी. आत्ता आपण काय सांगतो की बाबा आता ही असली काही एक लाख पासष्ट हजार रुपये देतो पंचेचाळीस लिटर असं लिहून, देणारच, नाही दिलं तर माझ्या मला ह्या कंडिशनवरती कोण देणार आहे मला नाही, त्यापाशी मला द्या, मी देतो.
नाही सध्या.
नाही हे बोलायच्या गोष्टी आहेत सगळ्या, ते काय देत नाही, किती काय बदलून दिलं माझ्या मला माहिती आहे, तोटा किती झालाय माझी मला माहिती आहे. त्या गोष्टीचं कसं असतंय, फक्त तुम्ही जशी गाय घेताय त्या लेवलचं तुमचं सांभाळून ठेवा. कुठं काय अडचण आली आमच्याकडून काही घेतले तुम्ही शंभर फोन करा, मी तुम्हाला सॉल्व्ह करून देतो. ह्याच्यापेक्षा काय करणार आपण.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.